हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज आहे ना केळीचे वेफर करणार आहे. केळीचे वेफरची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे आहे ना मी अगोदर 2 केळी सोलून ठेवलेले आहे आणि इथे एक केळी सोलायची आहे अजून, आणि थोडंच करणार आहे मी. अगोदर जमतं का नाही ते बघायचं आहे. चला तर मग तर इथं आपण ना केळी सोलून घेणार आहे अगोदर. आणि त्याची ना आपण याने वेफर पण बनवून घेणार आहे. मी मशीनने नाही बनवणार आहे, विळीनंच बनवणार आहे, कारण थोड्यासाठी मशीन काढायचं. आणि अशी व्यवस्थित जर पातळ पातळ जर केले ना तर खूप छान क्रिप्सी कुरकुरीत होतात हे वेफर. बंद कर थोडा वेळ. तर अशा प्रकारे आपले इथे केळीचे वेफर हे कापून झालेले आहे. आता आपण तळणार आहे.
तेल तापलं का काय ते बघू आपण अगोदर. तर इथं बऱ्यापैकी आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण सोडू याच्यामध्ये. तर बघा इथं आपले खूप छान असे वेफर तळलेले केळीचे. आणि कच्च्या केळीचे वेफर ना खायला खूप छान लागतात. तर इथं आपले वेफर आता तयार झालेले आणि खूप छान लागतात. तुमच्याकडे जर असे कच्चे केळी जर असले ना तर नक्कीच तुम्ही असे वेफर करून बघा, खायला खूप छान लागतात. आणि ते ना जास्त फुल गॅसवर पण नाही तळायचे, कारण लगेच ते लाल होऊन जातात. पूर्ण आतमधून शिजले पाहिजे. तर बघा आपले इथं वेफर तर झालेले आणि आता मी पूर्ण तळून घेणार आहे.
तर अशा प्रकारे आपण ते सर्व एकखट्टी तळून घेणार आहे आता. तर अशा प्रकारे आमची मागून किचनला स्टाईल लावलेली आहे. तर आमच्या किचनची स्टाईल तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि याला ना तळायला खूप टाईम लागतो बरं का, कारण माझ्याकडं मी मशीनने केलेले नाही आहे, थोडे होते त्याच्यामुळे विळीनेच कापले ना, थोडे जाड जाड झाल्यामुळे ना थोडासा त्याला टाईम लागला आहे तळायला.
बघ चालू.
14 सेकंद. तर मग कसं वाटलं आजच्या कच्च्या केळीचे वेफरची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.